पूर्णा सहकारी साखर कारखाना अंतर्गत सर्व ऊसतोड कामगारांची आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुनील दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सर्व ऊसतोड कामगार, कारखाना मजूर, कर्मचारी, अधिकारी यांनी या शिबिरात तपासणी करून घेतल्या आहेत.
आज या ठिकाणी साखर कारखान्यातील ऊसतोडणी मजूर कामगार व इतर सर्व संबंधितांचे आरोग्य तपासणीचे शिबिर पूर्णा सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने व तालुका ग्रामीण रुग्णालय MAHARASHTRA शासनाचं यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. परिसरातील सर्व ऊस तोडणी कामगार बंधू भगिनी, कारखान्यातील कर्मचारी, अधिकारी या सर्वांचं आरोग्य व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने राहावे यासाठी हा उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कामगार याचा निश्चितच फायदा घेतील आणि याचा लाभ आमच्या सर्व कामगाराला होऊन कोणतीही एखादी घटना भविष्यात घडण्यापासून या आरोग्य शिबिराचा आपल्याला नक्कीच निश्चित असा लाभ होईल. मी कारखान्याच्या वतीने तालुका ग्रामीण आरोग्य विभागाचं या ठिकाणी आभार मानतो हे या शिबिर आयोजित केल्याबद्दल आणि सर्व कामगारांनी याचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी आवाहन करतो.